नमस्कार मंडळी, मी Dr Sampada Tambolkar, बालरोगतज्ञ, professor and head of unit, Dr DY. Patil Medical College, Pune. मैत्रिणींनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे ना एक चिमुकल्याचं आगमन होणार हे आपल्याला चाहूल लागते. 9 महिने कसे निघून जातात कळत देखील नाही आणि मग तो दिवस उजाडतो ज्याची इतके दिवसांची वर्षांची प्रतीक्षा आहे. अखेर ते चिमुकलं आपल्या हाती येतं, डिलिव्हरी होते, सगळीकडेच आनंद पसरतो आणि मग नंतर लगबग सुरू होते ती म्हणजे त्या बाळाची घेण्यात येणारी काळजी. तर सगळ्यात पहिले म्हणजे काय, पोटापाण्याचा प्रश्न. तर एक लक्षात घ्या की जेव्हा आपल्याकडे जन्म होतो तेव्हा आपण म्हणतो त्याला गोल्डन आवर. त्या गोल्डन आवरमध्ये म्हणजे काय की पहिल्या तासात दूध पाजलं पाहिजे, पहिल्या तासातच स्तनपान सुरू केलं पाहिजे. हे का बरं? तर पहिल्या तासात एक म्हणजे बाळ थोडं ॲक्टिव्ह असतं, त्यामुळे लागली चुटू चुटू दूध प्यायला अगदी छान जागरूक असतं, प्यायला लागू शकतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळाला आईच्या दुधातनं मिळणारे जी पोषक तत्व आहेत ती तर आहेतच, पण त्याच्या इम्युनिटीसाठी, त्याच्या प्रतिकारशक्ती वाढीसाठी जे घटक लागतात ते पहिल्या तासातच त्या बाळाला उपयोगी पडतात. म्हणजे हे झालं बाळाचं, फक्त बाळालाच उपयोग होतो का? तर नाही. पहिल्या तासात स्तनपान केल्याने आईला जो रक्तस्राव होत असतो, ऑक्सिटोसिन नावाचा हॉर्मोन होतो बरं का रिलीज, आणि तो आईला जो रक्तस्राव होत असतो डिलिव्हरीनंतर तो पण काही प्रमाणात कमी व्हायला मदत होते. तर असं आपण हे स्तनपान करायला सुरुवात करणार आहोत आणि कधी, तर पहिल्या तासात, त्याला आम्ही म्हणतो गोल्डन आवर. मग नंतर तुम्ही विचाराल, अहो पण आमच्याकडे तर सिझेरियन सेक्शन झालं, ती एका तासात करणार कशी स्तनपान? काही हरकत नाही. कधी कधी आम्ही म्हणतो की डिलिव्हरी रूममध्येच त्या आईचं सिझेरियन सेक्शन होत असताना पिडियाट्रिशियन दुसरीकडे बाळाला देऊ शकतात, पण ते जर जमत नसेल तर हरकत काहीच नाही. आपण काय करणार आहोत, पहिल्या 4 तासामध्ये स्तनपान सुरू करणार आहोत. मग अशा वेळेस चढाओढ सुरू होते, म्हणजे कसं करायचं, काय करायचं, अनेक कल्पना आपल्या डोक्यात म्हणजे त्या आईच्या डोक्यात येत असतात आणि सगळीकडनं तिला बिचारीला मिळणारे खूप सल्ले, ऑफकोर्स मायेचे सल्ले असतात, पण मग हे पाजून बघ, ते पाजून बघ, थोडं मध पाणी दे, थोडं सोन्याचं पाणी दे, हे असं करायचं का? तर नाही, कारण ह्याच्यातनं बाळाला जंतूंचा प्रादुर्भाव होऊ शकतो, इन्फेक्शन्स होऊ शकतात. त्यामुळे जे सोन्याचं पाणी आहे ते म्हणजे स्तनपान, जे मध पाणी आहे ते म्हणजे स्तनपान. आईचं दूध सोडून त्या पहिल्या तासात किंवा पहिल्या 6 महिन्यात बाळाला काहीही द्यायचं नाही आहे. काही नाही म्हणजे अगदी पाणीसुद्धा नाही, मध नाही, फक्त औषधं आणि आईचं दूध ही द्यायला परवानगी आहे. मग आता आपल्याला प्रश्न पडतो म्हणजे स्तनपान आपल्याला काय उपजत येत नसतं, मग नवीन होणाऱ्या आयांना प्रश्न पडतो की आता आम्ही देऊ कसं, पोझिशन धरत नाही, बाळ धरत नाही, आम्हाला थोडं दुखतंय. तर आपल्याकडे ना स्तनपानाच्या विविध पद्धती आहेत, त्या बाळाला धरायच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर त्या कोणत्या, कशा प्रकारे त्या बाळाला धरायचं ते आता आपण बघूया. तर बाळाला ना वेगवेगळ्या पद्धतीनं धरता येतं बरं का. ही जी पद्धत आहे ना, आम्ही याला क्लासिकल मेथड म्हणतो. म्हणजे काय की किंवा क्रेडल मेथड म्हणजे काय की बाळाला आपल्याकडे थोडं वळवून घ्यायचं. हे जे बाळाचं डोकं आहे ते कुठे ठेवायचं, तर ते कोपऱ्यावर ठेवायचं. बरेचदा काय होतं की आयांना डोकं असं हातावर धरतात, मग जेव्हा असं डोकं हातावर धरतात तेव्हा ते बाळ आपल्या स्तनापासून थोडं लांब जातं आणि समजा जर जवळ घ्यायचा प्रयत्न केला तर मान वाकली जाते. त्यामुळे हे डोकं जे आहे ते कायम हे असं कोपऱ्यावर स्टेबिलाईज करायचं. त्याचप्रमाणे हा जो हाताचा भाग आहे तो त्याच्या कण्याला धरणार आणि हा आपला जो हात आहे तो कमरेला धरतो. म्हणजे काय की बाळाला आपल्याकडे वळवून घ्या आणि हे बाळ एका प्लेनमध्ये असेल, मान उचलली गेली आहे, कंबर उचलली गेली आहे, शक्यतो असं नको. आणि बाळाला आपल्याकडे धरल्याबरोबर बाळाच्या नजरेत आणि आपल्या नजरेमध्ये बरोबर 50 सेंटीमीटरचं अंतर पडतं. आणि अशा पद्धतीने काय होतं माहिती आहे का की बाळाची नाळ पण 50 सेंटीमीटर असते. आईच्या निपलला जो वास असतो तोच गर्भजलाचा पण वास असतो आणि त्याच्यामुळे काय होतं की ते बाळ आपल्या आईला पटकन ओळखतं आणि पटकन स्तनापाशी जाऊन स्तनपान सुरू करायला त्याला मदत होते. तर अशा पद्धतीनं ही जी पोझिशन आहे ही पहिली. दुसरा हात काय करणार आहात, तर दुसरा हात स्तनापाशी घेऊन आपण स्तनपान कसं करायचं आहे ते थोड्याच वेळात बघू. तर ही झाली पहिली पद्धत. दुसरी पद्धत काय आहे, तर आम्ही त्याला क्रॉस क्रेडल म्हणतो. म्हणजे काय की बऱ्याचदा मुलींना ही पद्धत थोडीशी अवघड वाटते. मग त्या म्हणतात की आम्हाला मग खाली उशी घ्यावी लागते, मग आम्हाला थोडंसं धरायला अवघड होतं, मग दुसरी पद्धत आहे का, तर आहे. तर दुसरी पद्धत आहे क्रॉस क्रेडल. म्हणजे काय की हा हात, दुसरा हात असा बाळाला अशा पद्धतीने धरतात. या पद्धतीने काय होतं की मान, पाठ, कंबर सगळी एका प्लेनमध्ये येते, बाळाला आधार मिळतो आणि दुसऱ्या हाताने स्तनाला धरून स्तनपान करणं सोपं पडतं. मग कधी कधी म्हणतात की आता आमच्याकडे तर जुळे आहेत, जुळ्यांना आपण काय करायचं बरं, तर जुळ्यांना आपण समजा दोन्ही मुलांना एकत्र भूक लागली तर काय करता येईल की थोडासा उशीचा आधार घेऊन या पद्धतीनं आपण जर बाळाला एका बाळाला धरलं आणि दुसऱ्या हातात दुसऱ्या बाळाला, आम्ही याला फुटबॉल म्हणजे जसे काय फुटबॉलपटू जेव्हा फुटबॉल धरतात ते कसे असे धरतात, त्याच पद्धतीनं आपण या बाळांना असं धरून स्तनपान करू शकतो. तर अशा या वेगळ्या वेगळ्या पद्धती आहेत स्तनपान करताना बाळाला धरायचं. ते अधिक जास्त आपण कशा पद्धतीनं तुम्हाला सांगता येईल ते बघूया.
मग आता ते ब्रेस्ट धरताना महत्त्वाची गोष्ट आणि सूचना म्हणजे काय की बऱ्याचदा आपल्याला सांगितलं जातं की कात्रीप्रमाणे धरलं जावं, म्हणजे काय की एक बोट वरती आणि एक बोट खालती. तर खरंच तसं धरायचं का? तर एक लक्षात घ्या की हे जे डक्ट असतात म्हणजे स्त्राव देणारे जे डक्ट असतात ते असे असतात आणि निमुळते आणि त्यांच्यावर आपण कात्री फिरवल्यासारखं होतं, ते डक्ट दाबले जातात आणि बाळाला जो मिळणारा दुधाचा स्त्राव आहे तो कमी होतो. त्यामुळे कायम लक्षात ठेवायचं की वाटीप्रमाणे सी शेप धरायचं, अर्थात 4 बोटं खाली आणि एक बोट वरती म्हणजे अंगठा वरती धरायचा. हा अंगठा वरती धरल्याने काय होतं की बाळाचं नाक दाबलं जात नाही, खूप प्रेशर किंवा जोर द्यायची आवश्यकता नाही, हलक्या हाताने अलगद मागे ओढलं तरी बाळ उत्तम स्तनपान करू शकतं. आता दाखवताना ह्या चित्रामध्ये आपण बघूया की बाळाला आपल्याकडे वळवलंय, त्या ब्रेस्टला आपण उजव्या हाताने धरलंय आणि त्या निप्पलनी म्हणजे जे बोंड आहे त्यांनी फक्त जिभे ओठाला थोडासा एक ओठाला आपण स्पर्श केला किंवा गालाला स्पर्श केला तरी बाळ आ वासून आपल्याकडे बघायला लागतं आणि अगदी व्यवस्थित स्तनपान घ्यायला लागतं. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा बाळाला स्तनपान करत असू तेव्हा बाळाचं डोकं, पाठ आणि पाय हे एका प्लेनमध्ये म्हणजे एका लाईनमध्ये एका रेषेत पाहिजेत. कुठेही काही बॉडी वाकलेली नसावी आणि आईनी पण सरळ बसून पाठ टेकून आरामात स्तनपान करावं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे की बाळ जास्तीत जास्त जो काळा भाग आहे ब्रेस्टचा तो तोंडात पाहिजे. निपल जे आहे त्याचा फक्त स्रोत तोंडामध्ये धरण्यासाठी किंवा ज्याला आपण अँकरिंग म्हणतो इंग्रजीमध्ये त्याच्यासाठी उपयोग असतो. खरा म्हणजे त्या बोंडाचा अर्थात निपलचा फारसा स्तनपानामध्ये उपयोग नाही. पण बाळ स्तनपान करतं कसं, तर बाजूबाजूचा जो काळा भाग आहे ज्याला आम्ही एरिओला म्हणतो त्याच्यावर दाबून स्तनपान होतं. त्याच्यामुळे आपल्याला जो असं शिकवलं जातं की बोंड नाहीच आहे किंवा ते शक्यच नाही किंवा खूप मोठं आहे किंवा खूप छोटं आहे, तर त्या आकाराशी स्तनपान अवलंबून नसून जर बोंड थोडं जरी असेल किंवा पिताना ते बोंड थोडंसं ताठरतं आणि मग बाळ व्यवस्थित स्तनपान करू शकतो. पिताना वरचा भाग थोडा दिसला तरी चालेल, पण मॅक्सिमम काळा भाग तोंडामध्ये पाहिजे आणि बाळ अशा रीतीने स्तनपान करतं. आणि महत्त्वाची गोष्ट, त्याला गॅस होण्याचं प्रमाण या पोझिशनमध्ये कमी होतं.
आता दुसरी पोझिशन म्हणजे काय? Cross cradle position. आता क्रॉस क्रेडल पोझिशन म्हणजे काय की बाळाला जो सपोर्ट आहे किंवा आधार आहे तो आपण उजव्या हाताने धरायचा आहे. म्हणजे जर डाव्या बाजूला स्तनपान करत असेल तर उजव्या हाताने बाळाला धरायचं आहे, हाताने म्हणजे चार बोटाने डोक्याला आधार द्यायचा आहे, अंगठ्याने मान आणि डोकं स्थिरावायचं आहे आणि डाव्या हाताने ब्रेस्ट धरायचे. म्हणजे जर आपण उजव्या हाताने बाळाला सपोर्ट देतोय आणि डाव्या हाताने ब्रेस्ट धरायचे, या पोझिशनला म्हणतात क्रॉस क्रेडल पोझिशन. आणि त्याचप्रमाणे स्तनपान अशा पद्धतीने आपण करू शकतो. तर ही झाली क्रॉस क्रेडल पोझिशन. बरं, पोझिशन कुठलीही असो, क्रेडल असो, क्रॉस क्रेडल असो, सगळ्यात महत्त्वाचं काय की फक्त आईचं दूध देणं आवश्यक आहे. 6 महिने दुसरं काहीही देणं गरजेचं नाही.
मग या झाल्या आपल्या पद्धती जेणेकरून आपण स्तनपान करू शकतो. होतं काय माहिती आहे का, कधी कधी माझ्याकडे येतात ना आया, त्या मला सांगतात की संपदा मावशी किंवा संपदाताई, मला ना खूप दुखतो गं, मला त्रास होतो आणि बाळ खूप चावतं. एक लक्षात घ्या की ज्या पद्धतीनं मी तुम्हाला सांगितले, मग ती क्लासिकल मेथड असो किंवा क्रॉस क्रेडल असो, जर भरपूर स्तनाचा जो काळा भाग तोंडात असेल, बाळाची पोझिशन चांगली असेल तर स्तनपान करताना कधीही दुखत नाही. स्तनपान करताना दुखणं म्हणजेच तुमचं लॅचिंग, म्हणजे जे बाळाने तोंडात धरलेला भाग आहे त्याला आपण लॅचिंग म्हणतो, ती चुकलेली पद्धत आहे. ते लॅचिंग चुकलं की आपसुकच दुखायला लागतं. ज्या वेळेस मला माझ्या लेकी सांगतात की मावशी माझं दुखतंय बरं का मला स्तनपान करताना, याचाच अर्थ की त्यांची लॅचिंग पद्धती चुकली आहे किंवा स्तनपान करायची पद्धती चुकली आहे. मग अशा वेळेस मी काय करते की त्यांना परत रिपोजिशन करून देते, परत त्यांना दाखवून देते आणि अशा पद्धतीनं त्यांना दुखणारा जो अनुभव आहे तो अतिशय सुखदायक अनुभव त्याची अनुभूती होते. ऑक्सिटोसिन नावाचा हॉर्मोन असतो जो आईच्या शरीरात स्त्राव त्याचे निर्माण होत असतात. आणि ऑक्सिटोसिनचं काम काय असतं की ऑक्सिटोसिन ना जो पडदा असतो आईच्या मधला, दुधाच्या <clears throat> लॅक्टिफेरस डक्टमधला आणि बाळामधला तो पडदा, म्हणजे ज्याला आपण डॅमचे दरवाजे उघडणं म्हणतो ना, तोच आहे. तर ऑक्सिटोसिन हा हॉर्मोन हे दरवाजे उघडतो आणि जो दुधाचा स्त्राव आहे तो अखंडरित्या आईपासून बाळाकडे तो जात असतो. आणि हा ऑक्सिटोसिन हॉर्मोन म्हणजे काय माहिती आहे का, तो आहे हॅपीनेस हॉर्मोन. त्यामुळे जितकी आनंदी ती आई राहील तितकाच दुधाचा स्त्राव वाढत जाईल. तर या व्हिडिओमध्ये आपण स्तनपानाच्या वेगवेगळ्या पद्धती, पोझिशन्स बघितल्या. त्या स्तनपानामध्ये दुखणं म्हणजे काय, कशामुळे होतं ते बघितलं. जर आपल्याला काही अजून माहिती हवी असेल, काही प्रश्नांची उत्तरे हवी असतील तर मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. मी त्याच्यावरही नक्की व्हिडिओ करीन. धन्यवाद.